मी म्हटलं की आहे, इथून कॅमेरा आहे, तिकडून कॅमेरा आहे, असं होतं मला.
ओ हो हो हो, अच्छा असं.
असं झालं.
पण तू आणि पप्पा कसे भेटला होता?
बापरे, ती तर मोठी स्टोरी आहे ऍक्च्युली.
ओ हो, आम्हाला ऐकायला आवडेल स्टोरी.
<laughs>
काय चाललंय? तुला काय वाटलं कोणी येणार आहे का इंटरव्ह्यू करायला?
बापरे. हो, मी आता तिला तेच विचारलं, अजून कोणी येतंय का?
पण तोपर्यंत मला असं वाटलं पण रिहर्सल करूया, ती जी येणार आहे मग ती खूप स्ट्रिक्ट असेल ना म्हणून.
अरे बापरे, मी नाही घेणार मग, एवढा नाही देणार मी इंटरव्ह्यू.
पण एवढा नाही म्हणजे, अरे आता फादर्स डे झाला ना, आता पुढच्या वर्षीच्या मदर्स डे साठी त्यांना पाहिजे.
नाही. नको नको, एवढा वेळ नको. पुढच्या वर्षी तर पुढच्या वर्षी देऊया आपण.
पण पुढच्या वर्षी असं काहीच नसतं मम्मी, मग तुला ना खूप मला मनवावं लागतं यार.
नाही ना, प्लीज.
बरं एनिवे चल, मी तुला सांगते की आता आपण काय करणार आहोत. म्हणजे ते जे कोणी इंटरव्ह्यू वाले येतील ते तर येतीलच. तर या शोचं नाव आहे घरोघरी मातीच्या चुली. लहानपणापासून आमची मम्मी आम्हाला खूप मारी. सो <laughs> तर बेसिकली काय करायचं आहे माहितीये का, की तू आम्हाला खूप वेगवेगळ्या गोष्टींनी मारलं आहेस आणि का का मारलं आहेस हे सगळं जे आहे ते आज आपण ऑडियन्सला सांगणार आहोत.
ते ट्रू. बर बर, चालेल.
हा, मग तुम्हाला असं वाटत असेल, बेसिकली लोकांना असं वाटत असेल की नाही नाही अमृताची मम्मी का तिला मारत असेल वगैरे, काहीही नाहीये.
मम्मी. हो
मी आणि माझ्या धाकटीने आम्ही खूप मार खाल्लाय मम्मीचा, हो की नाही?
हो.
पण चल, आमच्या लहानपणाकडे जायच्या आधी आपण जरा तुझं लहानपण कसं होतं, किती तुम्ही सिबलिंग्ज होता, किती भाऊ बहीण होता, जरा आम्हाला सांग. आणि तुझं लग्नाच्या आधीचं नाव काय होतं?
माझं आधीचं लग्नाचं नाव नीला होतं.
हो, सो नीला महाडिक, येस.
महाडिक. हं. आणि नंतर लग्न झाल्यानंतर गौरी अजित Khanvilkar झालं.
आणि my God, Gauri Khan, direct Gauri Khan झालंय. <laughs> विल करा, अर्थातच आम्ही तिला खूप चिडवतो या गोष्टीने. सो मला सांग की तुला दोन भावंड, हो की नाही?
एक मोठा भाऊ आणि नंतर मधली बहीण आणि मी तिसरी.
हो.
मी लाडकं.
ओ, तू सगळ्यात छोटी.
हं.
ओ, तू सगळ्यात लाडकी.
हो.
अच्छा अच्छा.
आणि ते पण मम्मीची जास्त.
ओ, मम्मीची लाडकी. ते काय इकडे ते सगळं ट्रान्सफर झालंय.
आईची.
अर्थात आमच्याकडे म्हणजे माझ्या आणि अदितीमध्ये, अदिती धाकटी आहे आमची, पण ती काही मम्मीची एवढी लाडकी नाहीये, पप्पांची खूप लाडकी आहे ती, हो की नाही मम्मी?
हो.
आत्ता सांगून टाका सगळ्यांना, <laughs> हो की नाही?
हो हो हो, ते आहेच. हो.
बरं मला सांग की लहानपणी तू, मामा, मावशी तुम्ही एकत्र असं काय खेळायचात आणि काय तुम्ही मजा करायचात?
नाही, मामा आणि म्हणजे माझा भाऊ तो एकदम वेगळाच असायचा.
हो.
मग आम्ही दोघी मग मध्येच खोड्या करायला की मी भयंकर रागीट आणि हट्टी होती. मग ते काय असे हातात की फेकून द्यायची मी.
कळलं तुम्हाला मुळात माझ्यातला जो काही राग आहे. हा, पण म्हणजे तेच ना मम्मी, मी तुझ्यासाठी लहानच आहे, मी तुझं कुकुळ बाळच आहे.
लहानपणी, लहानपणी. लहान.
तर माझ्यात ज्या ज्या कोणी माझा राग पाहिलेला आहे तुम्हाला माहितीये कोणाला फोन करायचा. तर पुढे, तर तू खूप रागीट होतीस आणि हातात जे काही यायचं ते तू फेकून मारायचीस. ओके, ते तर आपण माझ्या बाबतीत बघितलंच आहे, तो राग कुठून येतो वगैरे. सो तुझ्या भावंडांची नावं सांग बघू आम्हाला.
मोठ्या भावाचं म्हणजे एकच भाऊ, राम महाडिक. नंतर रेखा. रेखा म्हणजे आमच्या इथे सुरेखा होतं, नंतर त्याच्यानंतर तिचं रेखा झालं.
अच्छा, रेखा झाला. हा ठीक आहे. आणि नीला.
नीला, असे आम्ही तिघं जण.
हो, तिघ. ओके. आणि माझ्या मावशीला आणि मम्मीला एक वेगळं नाव असायचं, म्हणजे नाव होतं बच्ची आणि बिऊ, है ना?
नाही, ते नाही.
बच्ची आणि बिऊ का नाही सांगायचं? अरे सगळे हिला बिऊ आत्या म्हणतात आणि आम्ही तिला बच्ची मावशी म्हणतो.
कारण
म्हणजे आम्ही तिला मावशीच म्हणायचो. पण बच्ची आणि बिऊ ही जोडी म्हणजे सोलमेटची जोडी, हो की नाही?
पण ते कसं झालं, नीला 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 करता ब्ल्यू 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 ब्ल्यू, कोणाला ब्ल्यू होता तर ब्ल्यू झालं.
ओ अच्छा, नीलाचं ब्लू ब्लू ब्लू, मग ते ब्लू.
म्हणजे ओके असं झालं ते.
ओ हो, हो, हो. अच्छा, असं झालंय ते.
असं झालं, असं झालं.
बरं बरं. आणि मग
आणि मग नंतर कोणी असं नीला हाक मारले नाही, काही नाही, बच्ची ब्यू ही दोनच जोडी इतकी बेस्ट बहिणी आम्ही दोघी की बास, त्यांनीच हाक मारायचे.
हो, बरं. आणि ऑफकोर्स तुमच्या तिघांमध्ये तू तुझ्या आईची खूप लाडकी होतीस, है ना?
लाडकी.
आणि मावशी आप्पांची खूप लाडकी होती.
हो, वडिलांची खूपच लाडकी.
हा, पण सगळं जे काही आयुष्यात मिळालं आहे मला असं वाटतं ते राम मामाला मिळालं होतं.
हो. हो.
<laughs> सगळं, म्हणजे टॅलेंट म्हणू नका किंवा हुशारी म्हणू नका किंवा बाकी सगळं, म्हणजे या दोघी बहिणींनी मी तुम्हाला सांगते मामावर एवढा जीवापार प्रेम केलं, आप्पांनी केलं, आजीने केलं.
<laughs> हो. सगळं. फार. सगळ्यांनी.
सो राम मामा आमच्या इथे खूपच जास्त लाडका होता, हो की नाही?
खूपच जास्त, हो, लाडकी. हो.
आणि माझ्या मम्मीचं आणि राममामाचं एक सदैव एक भांडण असायचं, सदैव.
<chuckles>
म्हणजे मावशी बिचारी ना मधल्यामध्ये आमची पिसली जायची, हो की नाही?
मधल्यामध्ये. हो.
बिचारी ग. बरं मला सांग की मावशीचं लग्न खूप लवकर झालं आणि त्यानंतर 18 वर्षाची असताना, म्हणजे मला आठवतं की मावशी कॉलेजमध्ये होती तेव्हा तिचं लग्न झालं होतं आणि त्यानंतर तुझं झालं होतं.
लवकर 18 वर्ष. होती तेव्हा. हो, लगेच.
पण तू आणि पप्पा कसे भेटला होता?
लगेच. बापरे! ती तर मोठी स्टोरी आहे ॲक्चुअली.
हो हो, आम्हाला ऐकायला आवडेल स्टोरी.
<laughs>
काय होतं जनरली ना मम्मी, काय होतं की लोकांना आता माझी स्ट्रगल, मग माझ्या स्ट्रगलमध्ये तुझा हातभार कसा होता, हे सगळं तर ऐकलंच आहे त्यांनी.
म्हणजे हां. म्हणजे माझं काय झालं, म्हणजे माझ्या बहिणीचा नवरा, त्यांनी म्हणजे त्याचा मित्र होता, तर ते म्हणाले आपण असंच बघता बघता एक स्थळ बघूया. मी स्थळं भरपूर बघत होते.
ओ हो हो, हा नको मला, हा पण नको, I don't want this, no reject असं.
हो. शेवटी माझ्या मेवण्याने सांगितलं, बाबा एक लास्ट बघूया आता आपण.
<laughs>
बघितलं, हो झालं. तिथून उत्तर अजून येत नव्हतं.
अच्छा, पप्पा उत्तर देत नव्हते?
म्हटलं मग नाही, मग ते 2 वर्ष गेली आमची.
पप्पा व्हॉट?
तोपर्यंत आम्ही इथे मुलं बघत होतो. चान्स घ्यायचा म्हटलं. 2 वर्ष मग नाही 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 नाही. मग शेवटी तिथून असं आलं. मग मी म्हटलं नाही करायचा तर हाच करायचा, <laughs> नाही तर नाही करायचा.
अरे बापरे मम्मी. बरं मी तुम्हाला सांगते, तेव्हा माझे पप्पा, बरं आत्ताही ते काय त्यांचं फार वजन वगैरे आहे असं नाहीये, पण तेव्हा माझे पप्पा लिटरली कमल हसन वाटायचे, मिशी बिशी आणि असं तसं, हो की नाही मम्मी?
<laughs> हो. आणि मग सगळ्यांनी हात जोडले की 2 वर्षांनी जवळजवळ होकार आला दोघांकडनं आणि मग ते जमलं.
ओ अजित खानविलकर, तुम्हाला मी विचारणार आहे ते 2 वर्ष तुम्ही काय करत होता?
बस. काय केलं? मी माझी मुलं इथे बघत होती, अच्छा हा नकोय, अच्छा हा नकोय, हे चालूच होतं.
<laughs> पण मग तुला तोच तो पप्पा म्हणजे कमल हसन पाहिजेच होता, मिशीवाला पाहिजे होता.
हो, पाहिजेच होता.
बरं मम्मी, तू माहितीये आपण असं खूप वेळा बोललोय की तुला असं अशी अपेक्षा होती की तुझ्या नवऱ्याने असं असावं. सो एक 2-3 तुझे क्रायटेरिया होते, तर ते काय क्रायटेरिया होते?
नाही, ते एक होतं म्हणजे नवरा असं म्हणजे असा बाईकवाला पाहिजे होता.
बाईकवाला. आजही माझ्या पप्पांकडे बाईक आहे, do not worry.
<laughs> Not गाडी बिडी काही नको होतं.
बाईकवाला पाहिजे होता. ओ हो हो
बाईकवाला पाहिजे की तो बाईकवर सगळीकडे फिरवेल असं पाहिजे होतं, बस.
हो. आणि दुसरी एक अत्यंत महत्वाची अट काय होती मम्मी सांग?
नाही, अट अशी काही नव्हती.
हा बरं मी तुम्हाला सांगते मम्मी आता ते तुम्हाला सांगणार नाही.
त्यामुळे
एकतर त्यांनी आयुष्यभर पार्लेजीचा स्टॉक, हा पार्लेजीचा स्टॉक प्रोव्हाइड करायला पाहिजे आणि कॅडबरी म्हणजे डेअरी मिल्क ही प्रोव्हाइड करायला पाहिजे. ह्या 3 अटी माझ्या मम्मीच्या होत्या की बाईकवाला पाहिजे, आयुष्यभर मला पार्लेजी खायला घालणारा पाहिजे आणि कॅडबरी देणारा पाहिजे.
पाहिजे. हो.
मम्मीला आमच्या कॅडबरीचं प्रचंड प्रचंड वेड, हो की नाही मम्मी?
हो.
सो ह्या 3 अटी होत्या.
हात बस.
आजही आमचे पप्पा बाईकच चालवतात. त्यांना कितीही विचारलं पप्पा गाडी घ्या, पप्पा गाडी घेते, हे बघ मला काही पुण्याला तुमच्या गाडीची काही गरज नाहीये.
चालवतात. नाही, नाही.
इकडे जरी आले आणि मी त्यांना म्हंटल पप्पा ड्रायव्हर आणि गाडी घेऊन जा, ए बाई तुझ्या त्या गाडीनी खूप वेळ लागतो, मी आपला माझा बस आणि ट्रेननी जातो. तो माणूस त्याची ती स्कूल बॅग सारखी सॅक घेऊन जगभर फिरतो ट्रेननी आणि बसनी.
<chuckles>
आम्ही लंडनला गेलो होतो आता, तेव्हाही मी त्यांना म्हंटल पप्पा इकडून तुम्हाला उबर करून देते, मला नको, मला ट्रेन पाहिजे नि मला बस पाहिजे.
तरी ट्रेन.
इतका साधा आमचा बाईकवाला अजित खानविलकर हे माझे वडील <laughs> माणूस. बरं मला सांग की लग्न झाल्यानंतर अर्थात एक सासरी गेल्यानंतर अर्थातच कारण तेव्हाचा काळ खूप वेगळा होता.
वेगळा.
तेव्हा सगळ्या माणसांना सांभाळायला लागायचं. त्याच्यानंतर सासरी सगळं त्यांच्या पद्धतीने करायला लागायचं. सो एक अशी गोष्ट जी तुला तुझ्या सासरची आवडते आणि आवडत नाही.
आवडते. आणि आधी लग्नानंतर काय, तर मी मुलुंडला राहत होते.
हां.
मग मुलुंडला राहण्यानंतर मी गिरगाव आणि हे कधीच नव्हतं बघितलेलं.
हां, हां.
नंतर गिरगाव तर माहितीच नव्हतं की गिरगाव काय आहे, कारण तो गिरगावचा होता.
हं.
मग म्हटलं अरे बापरे, गिरगावात जायचं, मग नाही. मग आमचं लग्न झाल्यानंतर आम्ही पार्ल्यात आलो.
हो.
पार्ल्यात आल्यानंतर बरं, मी मुलुंडवरनं पार्ल्याला कसं जायचं हे कधीच माहित नव्हतं. मग माझे वडील मला ती मुलुंडवरनं घेऊन पार्ल्यात सोडायचे, पार्ल्यावरनं घरी आणायचं, असं व्हायचं.
अच्छा.
हा, ते नेहमी असायचे, कारण मी एकटी कधीच नाही गेले.
ओह! ओके. हं.
मग ते यायचे बरोबर, ते सोडायचे. आणि मग तसं करता करता फक्त एक आमच्या घरात म्हणजे कसं की पार्ल्याचं घर मोठं होतं सगळं, आणि घरातल्या गोष्टी म्हणजे कशा सगळ्या नंडा बरोबर असायच्या, घर मोठं,
4 नंडा, हां, 4 नंडा. आज तुम्ही 4 नंडांबरोबर राहूनच दाखवा.
चार, आणि मे महिन्यात सगळा आमचा गोंधळ असायचा.
हं.
आणि ते एक आवडायचं की सकाळी सगळेजण असे एकत्र नाश्त्याला बसलेत, हे सगळं लागायचंच.
हं.
म्हणजे सकाळी म्हणजे उठून तो आधी नाश्ता करा. आणि एक गोष्ट होती की मी इथे आईकडे ड्रेस घातले होते, तिथे कधीच ड्रेस घातलेला नव्हता.
हां.
आणि असा डोक्यानं पदर घेऊन ते काम करायचं.
ओ बापरे! सो माझी मम्मी आधी ना, जेव्हा ती कॉलेजमध्ये वगैरे होती, तुम्हाला काही फोटोज दाखवीन मी.
हा. हो. <laughs> हो.
स्टिलेटोज घालायची. स्टिलेटोज म्हणजे मी आजही मला असं होतं, अरे यार परत स्टिलेटोज घालायचे. पण माझ्या मम्मीचा एक असा लाईट ब्लू कलरचा ड्रेस होता, जो तिने घातला होता आणि लांब असे केस होते आणि स्टिलेटोज.
हो. केस होते.
म्हणजे माझी मम्मी एवढी टिप टॉप राहायची आणि तिकडून जेव्हा ती खानविलकरांकडे गेली तेव्हा साडी नेसून, डोक्यावरनं पदर वगैरे वगैरे.
गेली. म्हणजे कधीच माहित नाही की गाऊन काय घालायचा काय नाही. साड्या, साड्या म्हणजे साड्या, कितीही काही झालं साड्या, साडी.
झोपतानाही साड्या आणि वावरतानाही साडी, असं सगळं. सो तिच्यासाठी मला असं वाटतं की एक खूप वेगळं असं कल्चरमध्ये ती आली.
पण एक छान वाटत होतं की घरात जर मोठी माणसं असतील आणि असे सगळ्या नंडा वगैरे जर असतील तर एक ते प्रकार आपल्याला तिकडे शिकायला मिळालं किंवा काय, ते खरंच चांगलं वाटलं.
ओके.
म्हणजे असं.
आणि आता 4 नंडा होत्या. हा, त्यातली तुझी फेवरेट कुठली?
हो. फेवरेट असं नाही सांगू शकत, बापरे सॉरी.
<laughs> अगं ठीक आहे, ठीक आहे ना, ठीक आहे, त्याला काय झालं, असं नाही सांगू शकत.
<laughs> नाही नाही.
बरं चला, तरी पण मी सांगते. आमची करू अत्तू म्हणून एक होती, म्हणजे आजही आहे ती.
करून.
आणि करू अत्तू म्हणून I think she was very sweet आणि तिने मम्मीला खूप सपोर्ट केला असं मला वाटतं.
हो.
आणि आमचे पप्पा तसे, कारण सगळ्याच बायका ना, म्हणजे आजी त्यात चार चार बहिणी.
सगळ्याच.
सो म्हणजे पप्पा थोडेसे असे सॉफ्ट आणि असे जरा सॉफ्टी होते त्यावेळेस.
हो. हो.
आणि त्याच्यानंतर I think आम्ही विलेपार्लेचं घर विकलं आणि त्यानंतर आम्ही अंधेरी ईस्टला शिफ्ट झालो आणि आजी आमच्या बरोबर राहायची तेव्हा.
घाबर. हां. अंधेरीला. शिफ्ट.
सो असं झालं, है ना?
असं सगळं. हो.
वा वा वा. असं सगळं एक छोटीशी आमची स्टोरी आहे. पण असं आपल्याला वाटतं की इतकं पटकन आपण आता 10-15 मिनिटात सांगतो, पण इतका काळ गेलाय. आता mummy is 65, my father is around 69. So साधारण एक 40 वर्षांचा त्यांचा संसार. त्यानंतर आम्ही जेव्हा आम्ही अंधेरी ईस्टला राहायचो, तिकडून मग आम्ही पुण्याला शिफ्ट झालो ना.
शिफ्ट झाला. हो.
आणि मग अर्थातच मग माझं स्कूलिंग, अदितीचं स्कूलिंग वगैरे, आमची जरा न्यूक्लिअर फॅमिली झाली. मी, मम्मी आणि अदिती आणि मी, पप्पा राहायचो. आणि मग तिकडून मग जरा न्यूक्लिअर फॅमिली. सो असा सगळा प्रवास करून मम्मी आमची आज इकडे.
प्रवास करा. हो.
पण मम्मी मला सांग की तेव्हा तू स्टिलेटोज आणि ड्रेस घालायचीस, मुलुंडला राहायचीस, त्यानंतर तू विलेपार्लेला राहिली आहेस, अंधेरी ईस्टला राहिली आहेस. मग पुण्यात मला माहितीये तुला खूप प्रॉब्लेम झाला, हो की नाही?
हो. पुण्यात म्हणजे काय झालं, इथे सगळं माहेर, सासर सगळं मुंबईत होतं आणि मुंबईचा जन्म असल्यामुळे मला मुंबई सोडून कधीच कुठे आवडलं नव्हतं.
हा. <laughs> हो बाबा,
म्हणजे पप्पांनी जेव्हा सांगितलं आपल्याला पुण्यात, तेव्हा मला ओके असं केलं मी.
खूप रडायची बापरे माझी मम्मी, खूप रडायची ग बिचार.
रडले. मी 6 महिने म्हणजे पुणे छानच आहे, प्रश्नच नाही. पण मी 6 महिने त्या घरातनं कुठेही गेलेली नाही. म्हणजे सगळं कोणी जरी पप्पा म्हणायचे, "जा जरा वाण्याकडे ते जाऊन." नको, नको. स्लो आहेत सगळे इकडे, नको, नको.
<laughs> हे बघा, आता पुढे स्लो नाहीये, उगाच कमेंट्स मध्ये आम्हाला वाटेल ते बोलू नका.
<laughs> <laughs>
पण जेव्हा 1994 ला आम्ही गेलो होतो, कोथरूडला आम्ही राहिलो होतो, तेव्हा जरा मुंबईच्या लोकांना जरा नवीनच होतं सगळं पुणं, मला आठवत आहे यार.
सोडला. <chuckles> पण नाहीच. म्हणजे मग रुळली मी, सगळं झालं.
हा.
पण एक जबरदस्ती म्हणतात ना, तशी मी गेले तिकडे.
अच्छा.
असं.
आणि अर्थातच कारण तेव्हा इकडे खूप अपघात होत होते 1993, 94 ला, आणि त्याच्यामुळे माझ्या वडिलांना असं वाटलं की यार तिघी घरात बायकाच आहेत आणि आई आहे, म्हणजे त्यांची आई म्हणजे माझी आजी होती, आणि कसं काय ते जरा आमचे थोडेसे तेव्हा घाबरट होते पप्पा.
हां. हो.
मग ते म्हणाले नको नको, आपण पुण्याला जाऊयात, आपण सगळं शिफ्ट करूयात.
मग शिक्षण वगैरे तुमचं तिकडेच केलं आम्ही लहानपणी.
Correct, correct, correct.
अगदी शाळापासनं, कॉलेजपासून सगळं.
हो. आणि अदितीला जवळपास इथून अशी दिसेल अशी शाळा होती आणि मला 2 किलोमीटर लांब कर्नाटक हायस्कूलमध्ये मम्मी पप्पांनी टाकलं होतं.
सगळं तिकडे केलं. <clears throat> शाळा.
I don't know का मला आणि अदितीला सेम स्कूलमध्ये टाकलं नव्हतं, पण चला. आणि अशा पद्धतीने मग मम्मीनी पुण्याला आपलंसं केलं, पुण्याने आम्हाला आपलंसं केलं, है ना.
सगळं. केलं.
पण मला असं वाटतं की समजा आपण मुंबईला असतो तर मी या क्षेत्रात नसते मम्मी.
हो.
नाही वाटत तुला?
हो, ते आहे. हो. ते नव्हतं.
म्हणजे कारण तेव्हा कशी, तेव्हा एकतर खानविलकरांच्या घरात फारच स्ट्रिक्ट सगळं होतं, आजोबा आजी, आणि मग मला नाही वाटत आहे की मी या फील्डमध्ये काही करू शकले असते.
कोणीच नव्हतं. नाही करू शकले असते म्हणजे तुझ्यात होतं तसं, पण एक मावशीने साथ दिली होती तिला, जसं काय करायचं असेल ते करू दे.
हो बाबा.
पण एक वडिलांनी आणि मावशीनी सांगितलं होतं तू तिच्याबरोबर राहायचं, बाकी काही नाही.
हा.
मी धाकटीला छोटीला तिच्या बहिणीला म्हणजे आधी तिला सांभाळीन, पण तू तिच्याबरोबर कंटिन्यूज राहायचं.
पण आमचं आहे, आणि मी हे अनेक इंटरव्ह्यूज मध्ये बोलले सुद्धा आहे की माझं आणि माझ्या अदितीचं, म्हणजे माझ्या बहिणीचं जर का काही करिअर होऊ शकलं तर ते फक्त माझ्या मावशीमुळे होऊ शकलं.
हो, होऊ शकत.
कारण काय असतं ना की हे बघा, आता त्यावेळेच्या त्या काळच्या पेरेंट्सना ना काय करायचं कसं करायचं हे माहिती नव्हतं. आज खूप जास्त अवेअरनेस आहे आपल्याला सोशल मीडियामुळे किंवा इंटरनेटमुळे. पण तेव्हा म्हणजे मला आठवतं, मला नववीत कथ्थक वगैरे शिकायचं होतं, पप्पांनी मला अलावच नव्हतं केलं.
नाही, नाही, नाही. आणि काय झालं तेव्हा आमच्या एक डोक्यात असायचं म्हणजे पप्पांचं आणि माझं, अच्छा 18 वर्ष झाली मग ते घरात ना हे 18 वर्षांची झाली आता स्थळं बघायला सुरुवात करा, 18 वर्षाची झाली स्थळं बघायला सुरुवात करा.
<chuckles> <chuckles> माझ्या आईची आजी, गॉड ब्लेस हर सोल, आणि मला हे सांगायचंय की खाष्ट खाष्ट होती, एक नंबरची माझी आजी.
<laughs> आई गं. <chuckles> नाही, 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 नाही.
मम्मी प्लीज हा. बरं, तिची फेवरेट अदिती होती.
<laughs>
ती माझ्यावर लय राग करायची, खूप राग राग करायची.
नाही, नाही.
आजही तिचा फोटो आहे माझ्याकडे. माझं खूप प्रेम होतं ग, अत्यंत मायाळू होतीच ती.
<chuckles> <chuckles>
पण ना आता मी पण ना अत्यंत वात्रट पोर होते ना, अत्यंत वात्रट पोर होते. तर ना तिला मी खूप डिवचायचे. <chuckles> तिची खूप म्हणजे तिची साडी ओढ, तिचे काहीतरी तिने काहीतरी ठेवलंय तर ते उचलून कुठेतरी ठेवून दे.
<chuckles>
समजा तिला एखादा टीव्ही प्रोग्राम बघायचा असेल तर तो टीव्ही प्रोग्राम, मी वात्रट खूप होते ना, मी तिला खूप त्रास दिलाय. तर ती म्हणायची मम्मीला 16 वर्षाची घोडी झाली, हिला तर हिचं लवकर लग्न करून टाक, हिला लवकर पाठवून टाक वगैरे, असं खूप मम्मीचे कान भरले तिने.
<chuckles> हो, हो. <laughs>
पण माझी मावशी माझी मावशी होती यार. तिने म्हणजे माझ्या अमृताला काही बोलायचं नाही, कळलं?
<chuckles>
माझ्या अमृताला काही बोलायचं नाही. सो मला ना असं वाटायला लागलं होतं एका पॉइंटला की माझी मावशीच माझी आई आहे म्हणून <laughs> असं वाटायचं मला फार जास्त. आणि अर्थात आजींनी तेवढी मायाही दाखवली. म्हणजे मला आठवतं की आम्ही मुलुंडला जायचो सगळे चिल्लर पिल्लर, तर माझ्या पाठीवरनं असा हात फिरवायची, मग मला झोप लागायची.
हो.
आणि तिच्या
आणि माझं आणि कसं असायचं, aai ani mi नाटक सिनेमा हे प्रचंड आम्हाला वेड होतं.
हो बाई हो.
त्याच्यामुळे आम्ही कधीही कुठेही झालं नाटकाला पहिलं, या नाटकाला जाऊया त्या नाटकाला, नाटकं खूप बघून झाली.
सिनेमे बघितले, पण ते आई बरोबर.
हो, आणि माझं पण आता तेच होतं, शॉपिंग आई बरोबर, फिरणं आई बरोबर.
<laughs>
सो तुम्ही जे सगळे मला जनरली विचारता किंवा ट्रोल करता ना की काय सतत आई बरोबर असते, काय सतत आई बरोबर असते, पण तुम्हाला कुठेतरी कळायला पाहिजे आपल्या आईने आपल्यासाठी इतकं आयुष्य दिलं आहे. आणि आज जेव्हा मी त्या पोझिशनमध्ये आहे, जेव्हा मी तिला कुठेतरी घेऊन जाऊ शकते, तिच्यावर काही तिला हवं नको ते घेऊ शकते, तिला नेलपॉलिशची खूप आवड आहे, तिला तिचे केस नीटनेटके ठेवायला खूप आवडतात आणि ते आज जर मी ते करू शकते तर का नाही. आणि मला असं वाटतं हे सगळ्या मुलींनी करावं. अर्थातच तुम्ही तुमच्या सासरच्या माणसांची काळजी घ्यावी, पण तुमच्या माहेरच्या लोकांनाही काय हवं नको ते तुम्ही बघितलं तर नथिंग लाईक it यार, हो की नाही?